शिवस्वराज्य यात्रा घेऊन 9 ऑगस्टला शिवनेरीच्या पहिल्या पायरीचं दर्शन घेऊन आम्ही ही यात्रा सुरू केलेली आहे. मराठवाड्याचा जवळपास सगळा भाग आज संपतोय. औरंगाबाद जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, असे 2-3 ठिकाणी आम्ही जाऊ शकलेलो नाही, ते भविष्यकाळात आम्ही जाऊ. पण महाराष्ट्रभर फिरत असताना महाराष्ट्रातल्या जनतेनं या शिवस्वराज्य यात्रेचं प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत केलेलं आहे. महाराष्ट्रातल्या सामान्य माणसांचे महत्त्वाचे प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेच्या मध्ये जागरण करण्याचं काम आणि भविष्यकाळासाठी लोकांच्या मध्ये पुन्हा एकदा आत्मविश्वास निर्माण करण्याचं काम आम्ही या शिवस्वराज्य यात्रेतून करू इच्छितोय. आमची यात्रा साधी आहे. सामान्यपणाने सर्व लोकांना भेटत भेटत सर्वांशी हस्तांदोलन करत आणि सगळ्यांशी मिसळून आम्ही अनेक ठिकाणी जात जात येतो, त्यामुळे इथे यायला जरा वेळ झाला. तुम्हाला बराच वेळ थांबावं लागलं, याबद्दल मी पहिल्यांदा दिलगिरी व्यक्त करतो. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रश्न आहेत. मागच्या लोकसभेमध्ये अनेक प्रश्नांचा उहापोह झाला आणि या भागातनं आपण महाविकास आघाडीच्या मागं आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद उभा केला. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये 48 पैकी 31 जागा महाविकास आघाडीच्या निवडून देण्याचं काम महाराष्ट्रातल्या जनतेनं केलं आणि 400 पार म्हणून म्हणणारे जे दिल्लीत जाणारे होते ते सगळे 240 वर थांबले. 400 पार का? तर या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिलेली आहे ती घटना बदलण्याचं स्वप्न बाळगणारी लोक ही सगळी दिल्लीला जाऊ इच्छित होती. भारतातल्या 11 लोकसभेच्या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी भाषणं केली की आम्हाला निवडून द्या, दिल्लीत गेल्यावर आम्हाला घटना बदलायची आहे. 1952 सालापासून ही घटना बदलण्याचं स्वप्न ही लोक बघतायत, आज नाही. अगदी तिरंग्याची निर्मिती झाली त्यावेळी तिरंग्यालाही विरोध करणारी ही लोक आज या देशात ज्या घटनेमुळे सत्तेत आली ती घटनाच बदलायला निघाली. देश जागा झाला आणि त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम केलं. आता मित्रांनो, लोकसभा झाली, महाराष्ट्रात प्रचंड अस्वस्थता सत्तेत बसणाऱ्या लोकांच्या मनात आली. आता आपलं काही खरं नाही, आपला पराभव होईल या भीतीने भयगंडाने पछाडलेलं सरकार आता पाहिजे त्या योजना जाहीर करायला लागलेलं आहे.
मंत्रालयामध्ये वाद व्हायला लागलेत, जमणार नाही, शक्य नाही, पैसे नाहीत, हे कशातून करायचं, न वाचता मी आता फाईलवर सही करणार नाही, मला हे शक्य होणार नाही, योजनेला तुम्ही एका नावानं म्हणताय आणि मी एका नावाने म्हणतोय, याच्यावर देखील आज मंत्रालयात वाद व्हायला लागलेले आहेत. कोणी म्हणतंय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, कोणी म्हणतंय माझी लाडकी बहीण योजना. जर अधिकृतपणाने नाव जे आहे ते नावच वापरायचं नाही ठरलं तर या योजनेच्या मागे श्रेयवादाचं पाठबळ, श्रेयवाद मिळवण्याचं काम महाराष्ट्रभर चाललंय. आम्हाला त्याच्यावर काही बोलायचं नाही. पण मी मित्रांनो आपणाला सांगतो की हे सगळं लाडकं कधी झालं? लोकसभेचं मतदान झालं, लोकसभेत जनतेनं हिसका दाखवला आणि महाराष्ट्रात ज्या ज्या गोष्टी लाडक्या नव्हत्या, ज्यांना ज्यांना त्रास लोकसभेच्या आधी देण्यात आला, त्या सगळ्या गोष्टी अचानक लाडक्या व्हायला लागल्या. आणि म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक योजना यायला लागल्या. महाराष्ट्रातले खरे प्रश्न काय आहेत, ज्याचा काही प्रमाणात उल्लेख डॉक्टर कोल्हेंनी केला. महागाई प्रचंड वाढलेली आहे. शेतीमालावर, शेतकऱ्यांच्या अवजारावर, खतांच्यावर प्रचंड जीएसटी लावण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे. महागाई जशी वाढलेली आहे तशी महाराष्ट्रातली बेरोजगारी देखील प्रचंड वाढलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात बेरोजगारी आजपर्यंत कधी नव्हती. पोरं बिनकामाची शिकलेली आमची पोरं घराघरात थांबली आहेत, कारण महाराष्ट्रात येणारी प्रत्येक गुंतवणूक या दिल्लीतल्या बसणाऱ्या लोकांनी पळवून नेली. महाराष्ट्रातले हे तिघं मूग धरून तोंडात गप्प बसलेले आहेत, एकही चकार शब्द काढत नाहीत. एखादा प्रकल्प गुजरातमध्ये जर गेला तर बोलतच नाही. मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी भाषणात सांगितलं होतं, जयंतराव चिंता करू नका, फॉक्सकॉन प्रकल्प गेला, हे गेला, ते गेला, ते गेला, काही नाही. मला मोदी साहेबांनी आश्वासन दिलं की ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प तुम्हाला देतो. आता मोदी साहेबांच्या आश्वासनाने दिल्लीला गेलेले हुरळून मागे आले. याला वर्ष झालं, आता त्यांची मुदत संपत आली आहे, पण तरी देखील महाराष्ट्रामध्ये मोठा प्रकल्प आलेला नाही. आमच्या पोरांच्या हाताला काम देण्याची जबाबदारी तुमची आहे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत नाही. बेरोजगारी दिवसेंदिवस वाढायला लागली आहे.
तरुणांच्या फौजाच्या फौजा कॉलेजमधनं बाहेर पडतायत, त्यांच्या हाताला काम नाही. हे बेरोजगारीचं पाप तुमच्या काळात सगळ्यात जास्त वाढलं आणि म्हणून याची जबाबदारी देखील या महायुती सरकारची आहे. मित्रांनो, तुम्हाला विसरता येणार नाही. शेतकऱ्यांच्या शेतीमालाला दर कसे कोसळले हे तुम्ही सगळ्यांनी पाहिले, मी त्याच्यावर बोलून जास्त वेळ घेत नाही. सोयाबीनला दर नाही, कपाशीला दर नाही, कांद्याची तर काय वाट लावली आहे ही महाराष्ट्राला माहिती आहे. आणि म्हणून या सगळ्यावर उपाय एकच आहे, हे महाराष्ट्राचं सरकार बदलायला पाहिजे. आणि हे महाराष्ट्राचं सरकार बदलण्यासाठी आज शिवस्वराज्य यात्रा तुमच्याकडे येऊन आज तुम्हाला आव्हान करते. बाकीचे सगळे विषय बोलले, पण घनसावंगी विषयात आज खरं म्हणजे तुमच्या नेत्याने राजेश टोपेंनी आपल्या मतदारसंघात, आपल्या तालुक्यात सिंचन प्रकल्प मोठ्या प्रमाणात राबवले आणि आपल्या मतदारसंघातल्या सामान्य माणसाची ताकद वाढवण्याचं काम राजेश भैयांनी अतिशय प्रभावीपणानं केलं. राजेश भैयांनी स्वतःसाठी काही केलं नाही. त्यांना जेव्हा जेव्हा संधी मिळाली, जेव्हा जेव्हा मंत्रिमंडळात त्यांनी आग्रह धरला, तो महाराष्ट्राच्या सार्वजनिक हिताचा, घनसावंगीच्या सामान्य माणसाचा, जालना जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या सोयी सुविधांसाठी त्यांनी आवाज उठवलाय, हे आम्ही स्वतः मंत्रिमंडळात बसून बघितलेलं आहे. आणि सर्व जातींना घेऊन बरोबर काम करण्याची प्रथा कर्मवीर अंकुशराव टोपे साहेबांच्या वेळेपासून आजपर्यंतची आमच्या राजेश भैयांनी फार चांगल्या पद्धतीनं जपलेली आहे. कारखाने वाढवताना अतिशय डोळसपणानं काम केलेलं आहे. सगळ्यात अस्वस्थ कधी राजेश भैयांना मी बघितलं तर प्रचंड ऊस होता, दुसरे कारखाने घेऊन चाललेले ऊस, त्यावेळी राजेश भैया म्हटला की हे घेऊन चाललेत, पैसे देतील का नाही ह्याची आम्हाला चिंता आहे आणि म्हणून आम्ही बरीचशी जबाबदारी यातली घेतोय. पण त्यामुळं अस्वस्थ झालेल्या राजेश टोपे साहेबांनी कारखान्यांची संख्या वाढवण्याचं काम केलं आणि तुमचा ऊस हा इथंच गाळण्याची व्यवस्था कशी करता येईल हा प्रयत्न त्यांनी केला. आज खरं म्हणजे या मतदारसंघाला समृद्ध करण्याचं काम त्यांनी अतिशय प्रभावीपणाने केलं. कोविडमध्ये राजेश भैयांनी जे काम केलेलं आहे, दिल्लीत गेले तरी राजेश भैयांना ओळखतात की ये कोविड का डॉक्टर है, कोविड के लिए इसने बहुत बड़ा काम किया.
मोदी साहेबांना जरी विचारलं ना तर तेव्हा कॉन्फरन्स कॉल व्हायचे, त्यावेळी महाराष्ट्राच्या वतीनं राजेश भैया कॉन्फरन्स कॉलवर, व्हिडिओ कॉलवर बोलायचे आणि जे विचार मांडायचे ते मोदी साहेबच नाही तर केंद्र सरकार सगळं त्यांचे विचार स्वीकारायचं आणि त्याप्रमाणे देशाची धोरणं आखली जात होती. एवढा तुमचा नेता हा अतिशय प्रभावीपणानं महाराष्ट्राच्या सरकारमध्ये काम करत होता. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती आहे की हा राजकारणाचा प्रवास आपल्या मतदारसंघाला पुढे नेण्यासाठी त्यांनी केलेला आहे. तुम्ही अनेक वर्ष अंकुशराव टोपे साहेबांच्या नंतर राजेश भैयाला प्रभावीपणानं साथ दिलेली आहे. आता राजेश भैयांनी महाराष्ट्रात ज्यावेळी पक्ष फोडण्याचं काम झालं, महाराष्ट्रात अनेक प्रलोभनं राजेश भैयांच्या समोर ठेवण्यात आली, राजेश भैयांना पवार साहेबांना सोडा, सरकारमध्ये या, मंत्री व्हा म्हणून जेव्हा सांगण्यात आलं त्यावेळी तुमच्या ह्या स्वाभिमानी नेत्याने सांगितलं, मला खुर्ची महत्वाची नाही, मला शरद पवार आणि निष्ठा महत्वाची आहे. आणि म्हणून राजेश भैयांच्या व्यासपीठावर आज आम्ही इथं आलेलो आहे. प्रामाणिकपणाला फार मित्रांनो महत्व असतं राजकारणात, नाहीतर त्यांना आणखी कोणाला सहज मंत्रिमंडळात जाता आलं असतं, विषय 1.5 वर्ष मंत्री राहिले असते, पण त्या 1.5 वर्षाच्या मंत्रिपदामुळं थोडी बहुत कामं तुमची झाली असती, पण पुढच्या 10 वर्षात राजेश भैयांना खाली मान घालून कुणाच्या तरी दारात जाऊन नोकरी करावी लागली असती, दुसरं काही करता नसतं आलं. पण आता आपण सन्मानानं स्वाभिमानानं जे काम करायचं ठरवलेलं आहे त्याला घनसावंगीकरांनी ताकदीनं मदत करण्याची गरज आहे. मी तुम्हाला राजेश भैयांचं भविष्य, मी काय भविष्यवाला नाहीये, पण मी राजेश भैयांच्या बाबतीत सांगतो की राजेश भैया हे महाराष्ट्रातलं एक प्रभावी व्यक्तिमत्व, ज्यांना आरोग्याचं खातं दिल्यानंतर तेही गाजवलं. तुम्ही सारखं विकास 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 म्हणता ना, मागच्या वर्ष 1.5 वर्षात कुणी काही पैसे आणले असतील, काही थोडा बहुत विकास झाला असेल, नाही असं नाही, इकडं रस्ता झाला असेल, गटर झाला असेल, काय एवढ्या विधानसभेच्या नंतर राजेश भैया तुम्हाला व्याजासकट मागचा बॅकलॉग भरून देण्याचं काम करतील. काय सांगावं परमेश्वरानं त्यांना जर तिजोरीच्या चाव्याच हातात दिल्या तर परिस्थितीही बदलू शकेल.
संयमाची फळं नेहमी चांगली असतात. पवार साहेबांचा अतिशय आवडता विश्वासू सहकारी कार्यकर्ता म्हणून राजेश भैयांच्याकडे स्वतः पवार साहेब देखील बघतात. त्यामुळं राजेश भैयांना तुम्ही तळहाताच्या फोडाप्रमाणे जपा. माझा राजकारणात प्रवास झाला, 7 निवडणुका झाल्या, येणारी 8वी निवडणूक होईल. माझ्या मतदारसंघाने मला कधी मागं वळून बघण्याची आवश्यकता ठेवली नाही. माझ्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी मला तळहाताप्रमाणे जपलं, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं. माझा प्रवास इथपर्यंत झाला. याला कारण माझ्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांनी माझ्या भोवती कडं केलं आणि प्रत्येक लढाई माझ्यासाठी ते लढले. तुम्हा सगळ्यांना माझी विनंती आहे की महाविकास आघाडीचं भवितव्य अतिशय चांगलं आहे, चिंता करण्याची काही गरज नाही. आम्ही महाराष्ट्र, निम्मा महाराष्ट्र फिरून आपल्या दारात आज आलोय. महाराष्ट्रात प्रचंड उत्साह सामान्य नागरिकांच्यात आहे. निवडणुकीची वाट महाराष्ट्रातली लोक बघतायत. लोकसभेत प्रचंड पाऊस विरोधकांच्याकडून पैशाचा पडला, या विधानसभेत देखील पडणार आहे. पण या पावसाला तुम्ही कुणी भीक घातली नाही म्हणून लोकसभेत महाविकास आघाडी निवडून आली. येणाऱ्या विधानसभेत देखील यांना माहिती आहे आपला पराभव होणार आहे, म्हणून वेगळ्या माध्यमातून आमच्या सगळ्या उमेदवारांच्या मागं काही प्रश्न तयार करता येतील का, त्यांना विरोध करता येईल का, त्यांच्या मतदारसंघात काही वेगळी गोष्ट करता येईल का, हा प्रयत्न चालू आहे. बांगलादेशमध्ये हिंदू धोक्यात आलेला आहे. त्या हिंदूंच्या मागं आपण सगळ्यांनी राहायला पाहिजे, दुमत अजिबातच नाही. पण त्या हिंदूंना संरक्षण देण्यासाठी बांगलादेश सारख्या कमकुवत झालेल्या राष्ट्रावर आमच्या केंद्र सरकारने दबाव आणला पाहिजे आणि त्यांना ठासून सांगितलं पाहिजे, हिंदूंच्या अंगाला हात लावाल तर याद राखा, ही जबाबदारी नरेंद्र मोदी साहेबांची आहे. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चा सत्तेत बसणारीच लोक आता काढायला लागली. जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चा काढून काय उपयोग आहे? तिथं बांगलादेशला धमकी दिली पाहिजे आणि बांगलादेशला दमात घेतलं पाहिजे आणि त्या ठिकाणी सांगितलं पाहिजे की अशा कोणत्याही पद्धतीनं तुमचं काम चाललं असेल तर त्याला आमचा विरोध आहे म्हणून. अनेक प्रश्न आहेत, अनेक मुद्दे आहेत, मी त्या सगळ्यांवर बोलत नाही. पण मूळ प्रश्न हा आहे की आपल्या मतदारसंघामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम राजेश भैया आज करतायत.
आपल्या सर्वांना राजेश भैयांच्या सारखा महाराष्ट्रातला एक लखलखणारा तारा अधिक मोठा करण्याची जबाबदारी तुमची आहे. ही उद्याची निवडणूक संपली ना की महाराष्ट्रातलं चित्र असं असेल की महाविकास आघाडी सत्तेत येईलच येईल, पण त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विकासाचा वेग वाढवून महाराष्ट्रातली बेकारी, महाराष्ट्रातली महागाई, महाराष्ट्रातल्या आमच्या आया बहिणींच्यावर होणारे अत्याचार, महिलांच्या विरोधात झालेल्या वाढलेल्या गुन्ह्यांची संख्या, या सगळ्या प्रश्नांच्या मधून मार्ग काढण्यासाठी आम्ही महाविकास आघाडी सक्षमपणानं काम करू आणि त्यासाठी तुम्हा सर्वांचा आशीर्वाद हा राजेश भैयांच्या मागे राहिला पाहिजे. या जिल्ह्यातल्या सर्वच्या सर्व जागा महाविकास आघाडीच्या निवडून द्यायला तुमचे प्रयत्न पाहिजेत. राजेश भैया मराठवाड्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या इतर ठिकाणी जाऊ शकले पाहिजेत आणि त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे. बूथवर जावा, लोकांना विश्वासात घ्या. ही आपल्या मतदारसंघासाठी सुवर्ण संधी आहे. ही सुवर्ण संधी घालवू नका. जे बाजूला जायचे आहेत त्यांचं काय व्हायचं ते त्यांच्या नशिबानं होईल, पण महाराष्ट्रात शरद पवार साहेबांचा एक जवळचा विश्वासू नेता म्हणून राजेश भैयांना आज प्रचंड मोठी संधी आलेली आहे आणि त्यासाठी घनसावंगीकरांनी राजेश भैयांना आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती या निमित्तानं करतो. पुन्हा एकदा या शिवस्वराज्य यात्रेचं आपण स्वागत केलं याबद्दल आपल्या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद पाटील, धन्यवाद साहेब. या या.
दुपार.